आता ब्लॉगिंग चालू. आज आम्ही निघालोय लालबागच्या राजाच्या विसर्जनाला.
आवाज जातोय.
आवाज वरून टाकायचा, आवाज नाही जात तर.
इकडे बघा, किती गोड हास्य आहे ना या माणसाने. मला आता 25 वर्षानंतर मुहूर्त केलाय लालबागच्या राजाच्या विसर्जनाला जाण्याचा. 25 वर्ष लागले मला यांच्याकडून होकार मिळवायला. बघू किती गोड हसतात आहेत आता. 25 वर्षाच्या तपस्येनंतर.
सब्र का फल मीठा होता है, किसी ने कहा है, इसलिए मैंने इसे कहा सब्र कर, सब्र कर, सब्र कर.
25 साल मैंने सब्र किया. आया स्टेशन.
चलो.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarti Ritesh duet. Video सुरुवातीपासून तुम्ही बघताय, त्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज आम्ही दोघेही कुठे निघालोय. हां, आज आम्ही आलोय मुंबईच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीला. मुंबईची मिरवणूक कशी आहे हे मला फार वर्षापासून बघायचं होतं. मगाशी सांगितल्याप्रमाणे खरोखर 25 वर्ष झाले मी यांना बोलतेय की मला मुंबईमधले विसर्जनाची मिरवणूक बघायची आहे. नेहमी आपण टीव्हीवरच बघतो, आज मला घेऊन चला. पण हे कधीही ऐकत नाहीत, कधीही मला घेऊन जायचेच नाहीत. कारण ते मला नेहमी म्हणतात की भरपूर गर्दी असते, त्या गर्दीचा इतका प्रचंड त्रास होईल ना तर तुला तो सहन होणार नाही. त्यामुळे मला त्यांनी कधी नेलंच नाही आणि मी पण त्यांना कधी जबरदस्ती केली नाही, कारण मुलं लहान होती आणि मुलांना घेऊन एवढ्या गर्दीमध्ये जाणं मला पण योग्य वाटायचं नाही की नको, चेंगराचेंगरीचे प्रकार होतात. त्याच्यामुळे मी पण कधी त्यांना फोर्स नाही केला. पण आता मुलं मोठे झालेत, त्यांना मी आता बोलली, आता मी नाही ऐकणार तुमचं, आता मला घेऊन चला. तसं तर मी गेल्या वर्षी पण आलीच होती गिरगावला, पण मी त्या संध्याकाळी 7:30 नंतर आलेली. तेव्हा पण मी विसर्जनाचे भरपूर बाप्पा बघितले, मोठे मोठे गणपती कसे विसर्जन करतात ते मी बघितलं होतं, छान वाटलं होतं. पण तो ब्लॉग काय मला करता नाही आलेला, त्यावेळेला ब्लॉगिंग मी सुरूच केलेलं नव्हतं. आणि आत्ता मी थोडं थोडं ब्लॉगिंग सुरू केलं तर थोडी डेअरिंग करते की गर्दीत पण आपल्याला जायला पाहिजे. आधीच आपल्याकडे असा महागडा फोन आहे आणि जाऊन एवढं ब्लॉगिंग करायचं, मला खूप भीती तर वाटत होती.
पण तरी पण ह्यावेळेला मी खूप डेअरिंग केली आणि मला बघायचंच होतं. आणि जस्ट आम्ही तिथे पोहोचलो, त्याच्यानंतर मोठे मोठे गणपती बाप्पा सगळे निघालेच होते. सगळ्यांची मिरवणूक खूप छान सजवलेले होते, मस्त गुलाल सगळीकडे, सगळ्यांनी सफेद कुर्ते घातलेले, ते बघूनच इतकं छान वाटत होतं ना. तसं तर मला ना गावची जत्रा कशी असते ना तसंच सगळं दिसत होतं. जत्रेला कसं वातावरण असतं ना तसं सेम वाटत होतं. ढोल ताशे बँजो, सगळे डान्स करणारे मुलं मुली बायका, सगळं बघून इतकं छान वाटलं ना, डोळे एकदम भरून आले. आणि तिथे गेल्यानंतर ना बाप्पांची अशी नावं लिहिलेली होती, कारण मी काय सगळे बाप्पा मुंबईचे बघितले नव्हते. काय काय नावं मला वाचायला जमली, काय काय नाही जमली, गर्दीमध्ये दिसत नव्हते. खरं प्रचंड गर्दी होती खूप, म्हणजे धक्काबुक्की आणि म्हणजे ते सहनच होत नव्हतं, इतकं होतं सफोकेशन. पण तरी पण हौस म्हणतात ना, ती हौस मला माझी पूर्ण करून घ्यायची होती. इच्छा होती माझी की दिवसा जायचं मिरवणुकीला आणि मिरवणूक बघायची एक्झॅक्टली कशी असते, जसं टीव्हीत दाखवतात तशीच असते का, तर हो तशीच, अगदी तशीच असते. भरपूर गर्दी, भरपूर लोक, लहान मुलं घेऊन लोक येतात पण आणि डेअरिंग करतात. ते मला फार नवल वाटलं होतं की लोकांना एवढी हौस आहे की लहान मुलांना घेऊन पण येतात ते. आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला जस्ट आम्ही तिथे पोहोचलो परेलला आणि समोरूनच लालबागच्या राजाचं आगमन. आयुष्यपत असे डोळे भरून आले आमच्या दोघांचे पण, दोघांच्या पण डोळ्यात पाणी आलं. कारण आम्हाला लालबागला जायलाच भेटत नाही, कारण माझ्याकडेही गणपती असतात 5 दिवस. 5 दिवसाचे गणपती झाल्यानंतर घरातलीच सगळी आवरावरी करायची असते, थकलेलो असतो, मग तिकडे जायचं असा काय म्हणजे क्षीणच उरत नाही अंगामध्ये. आणि आम्ही ह्या वेळेला मिरवणुकीला गेलो, थोडे मोठे गणपती पाहिले आणि बघतो तर काय समोरून लालबागचा राजा. असं वाटत होतं प्रत्यक्षात कोणतरी राजा महाराजा आलेला आहे. मस्त वाटलं, खूप छान. आणि काय तुफान गर्दी होती तिथे तर, बापरे, काय विचारू नका, एकदम मस्त वाटलं. आणि त्यांचं ना एक सिस्टम आहे की ते आता तुम्हाला दिसत असेल आता व्हिडिओमध्ये असे हार लावलेले आहेत, परत फुलांचे असे मोठे मोठे म्हणतात ना ते हे ठेवलेले असतात, फुलं भरून ठेवलेले असतात. आणि बाप्पा जिथून जातात तेव्हा बाप्पांवर फुलांचा वर्षाव होतो, मग गुलाल आणि ते काय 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 लावलेलं एकदम असं उधळतात बाप्पावर. खूप छान वाटत होतं ते सगळं बघायला. गर्दीमध्ये मी इतकी वाकडी तिकडी होत होते ना, खूप म्हणजे धक्काबुक्की, चप्पल तुडवणं, भरपूर काही चाललं होतं. पण ह्यांनी ह्यावेळेस मला भरपूर प्रोटेक्ट केलं. असे दोन हातामध्ये एकदम मला असं प्रोटेक्ट करून उभं केलं होतं आणि मोठ्या मोठ्याने ओरडत होते, बाजू बाजू बाजू. छान वाटलं, त्यांनी पण छान प्रोटेक्ट केलं. आणि बाप्पाला बघतच राहावं असं वाटत होतं, बघतच डोळे भरून बघितलं पण बाप्पाला. व्हिडिओ जेवढे होतात तेवढे मी काढत पण होते. आणि ते बाप्पाजवळ हार, नारळ जे बाप्पाजवळ काय काय आहे ते असं लोकांना ते लोक देत होते. म्हणजे असे वरून टाकत होते की ज्याच्या हातात ते पडेल ते लकी, ज्याला भेटेल ते लकी. आणि भरपूर जणांना हार मिळाले, नारळ मिळाले, बाप्पाचा प्रसाद आशीर्वाद म्हणून सगळेजण ते घेत होते. मी पण प्रयत्न केला, पण एका हातात कॅमेरा आणि एका हातात कुठे मला ते घेता येणार. मग आम्ही थोडं मागे मागेच थांबत होतो, कारण मला भीती वाटत होती माझा मोबाईल पडतोय की काय, म्हणून जास्त पुढे जात नव्हतो. जरा पुढे जाऊन थोडा व्हिडिओ काढला की पुन्हा आम्ही मागे येत होतो, कारण गर्दी तेवढी ढकलतच होती आम्हाला. आणि जरा पुढे आल्यानंतर आमच्या साहेबांना ताल आला नाचायला. हे बघा गेले आता ते नाचायला. पण खरं सांगते ना, त्यांनी असा माहोल तयार केला ना नाचून, सगळे त्यांच्याकडे बघतच राहिलेले. मी स्वतःच इतकी हैराण झालेली ना, आणि केवढ्या ह्याच्यात त्यांचा व्हिडिओ काढायचा होता मला एकदम क्लिअर, पण गर्दीमध्ये मला तेही जमलं नाही. जेवढं होतं तेवढं मी नक्कीच काढायचा प्रयत्न केला. असे सुंदर नाचत होते ना, इतके भारी नाचत होते, सगळी लोक त्यांच्याकडे बघत होते. आणि ना वरून ड्रोन कॅमेरा पण फिरत होते. आता त्या दिवशी जे कोणी लाईव्ह बघत असतील कदाचित त्यांचं टीव्हीवर लाईव्ह गेलंच असेल डान्स, कारण खूप लोकांनी त्यांचे व्हिडिओ काढले. भरपूर सारे युट्यूबर्स पण आलेले तिकडे, आणि कॅमेरामॅन न्यूजवाले होते, खूप जण होते आणि त्यांच्यावर खूप जणांनी फोकस केलेला. आणि स्वतः तिथे डान्स करणारी मुलं मुली सगळं त्यांच्याकडे नुसते बघतच होते. त्यांनी खूप जणांनी त्यांच्याबरोबर फोटो पण काढले. असं वाटत होतं कोणतरी सेलिब्रिटी साऊथचा नाचतोय की काय. एक्झॅक्टली मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला ना त्यांना असं नाचताना बघून. एक तर ते एवढ्या गर्दीत कधी जायला मागत नाहीत, बरं आता गेले तर एवढं एन्जॉय करत होते, एवढा नाचत होते, खूप छान नाचत होते. आणि ह्या सगळ्या मुलांनी ना त्यांच्याबरोबर नंतर फोटो पण काढले, त्या मुलींनी पण फोटो काढले आणि सगळे त्यांच्यावर असे कॅमेरा धरूनच उभे होते. आई शपथ म्हटलं माझा नवरा सेलिब्रिटी झाला. <laughs> खरंच मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा. आणि मी थोडं म्हटलं नाचावं, पण माझा मोबाईल कोण पकडणार, मग आमचा व्हिडिओ कोण करणार. माझी पण खूप इच्छा होती नाचायची, पण बॅड लक, चल मला नाही नाचायला मिळालं. पण हे तर छान नाचत होते, ह्यांना बघून मला इतकं मनाला आनंद झाला ना, एवढं माझं मन भरून आलं, एवढं समाधान वाटलं की बाप्पाच्या मिरवणुकीला आम्हाला एक तर जायला भेटत नव्हतं, आम्ही गेलो पण बाप्पाला मन भरून बघितलं पण, आणि शिवाय त्या मिरवणुकीत आम्हाला नाचायची संधी पण मिळाली. म्हणजे त्यांना मी नाचणार असा विचार केला, पण सध्या तरी ते नाचतात आहेत. मला तेच खूप म्हणजे एकदम मन भरून आले की कसं म्हणजे अचानक सगळ्या गोष्टी घडून येतात आणि त्या पूर्ण पण होतात. काय आणि मागायचं काय, मागणं मागणं काय दुसरं असतं, आनंद मिळतो ह्यातच आपल्याला सगळं भेटल्याचं समाधान, हो की नाही? हेच तर असतंय आणि काय मागायचं असतं देवाजवळ, दुसरं काही नाही हो. हाच एक क्षण असतो जो आपला कायमस्वरूपी मनात आठवणीत राहतो. आता ही मुलं कधी भेटणार आहेत आपल्याला, कधी दिसणार आहेत, अनोळखी आहेत पण किती आपलेसे झाले. काका काका तुम्ही या आमच्या बरोबर नाचायला हाक मारत होते.
खूप बोलवत होते त्यांना, तुम्ही जाऊ नका, थांबा थांबा नाचूयात म्हणून, पण निघालो आम्ही, कारण गर्दी सहन नाही होणार ना, म्हणून मग निघावं लागलं. हे पण मला बोलवत होते, तू पण नाच, तू पण नाच, मी कॅमेरा धरतो. म्हणलं ठीक आहे चला थोडंसं नाचावं. तर एका मुलाला सांगितलं जरा कॅमेरा धर रे बाबा, थोडीशी क्लिप मला पण जरा नाचायचं समाधान. मग मी थोडा वेळ नाचले, जास्त व्हिडिओ काय काढता नाही आला नाचण्याचा, कारण गर्दीचा एकदम लोड म्हणतात ना, पुढे पुढे सरकत येत होता, म्हणून जास्त नाचलोच नाही. थोडंसंच नाचलो, तेवढं एक समाधान झालं आमचं. आणि नंतर मिरवणुकीबरोबर म्हटलं चला आता पुढे पुढे जावं, पुढे आणखीन कोणते मोठे गणपती आहेत का बघावं. पण बाप्पाच्या इथून हलण्याचं मनच करत नव्हतं अजिबात, बिलकुल पण. गर्दी पण इतकी होती, पण असं वाटत होतं जरा पुढे गेले की पुन्हा थांबावं, बाप्पाला बघावं, आणि पुढे गेले की असं वाटायचं आणखीन थांबावं, अजून नाचावं. पण त्यांचा एक रूल होता की नाचायचं असेल तर चप्पल काढून टाका तुमची पायातली, चप्पल घालून नाही नाचायचं. मग तुम्ही दिवसभर नाचा, ग्रुपने नाचा, कसंही नाचा, पण पायात चप्पल नाही पाहिजे तुमच्या. त्यांचा रूल होता तो. आणि ते जर मला घरात माहिती असतं ना तर मी घरातूनच चप्पल घालून निघाली नसते, मग धमाल नाचली असते संध्याकाळपर्यंत. मला नाचायला असंही आवडतच. त्यांनाही मी सांगितलं होतं की नाचा तुम्ही, बिंदास नाचा, पाहिजे तर चप्पल काढून टाका, पण तुम्ही नाचा, मी व्हिडिओ करते तुमचा. पण त्यांना बिना चप्पलचं जमत नाही, कारण पायाला लागतं वगैरे तर सहन नाही होत. परत रिटर्न आम्हाला यायचं पण होतं, म्हणून बोले नको चप्पल राहू दे, थोडं नाचलो बास झालं. आणि मग नंतर आम्ही एका कोपऱ्यात एकदम आतमध्ये गर्दीनेच आम्हाला ढकलत ढकलत पूर्ण आतमध्ये नेलं. म्हटलं आता इथून तरी व्हिडिओ काढायला जमतोय की नाही बघावं. तर असं एका कोपऱ्यात उभं राहून व्हिडिओ मी हा काढायचा प्रयत्न केला. पुढे बोलत होते सगळेजण की आता बाप्पावर पुष्पवर्षाव पण होणार आहे आणि गुलाल उधळण पण होणार आहे. तर म्हटलं बघावं एक्झॅक्टली ते काय आहे, कारण टीव्हीमध्ये दाखवतातच दरवर्षी, तर मी बघतच असते. ह्या वेळेला प्रत्यक्षात बघायचा योग म्हटले येतोय, म्हणून थांबून राहिलो. पाऊस चालू झाला, जोरात पाऊस पडत होता, तरी पण आम्ही उभं राहिलो की नाही बघूयात म्हटलं. तर अशी गुलालाची उधळण, आई शपथ, काय नुसतं बघतच राहावं असं वाटलं की ते उगाचच नाही म्हणत lalbaugcha raja. ते का राजा म्हणतात ना, ते तिथे जाऊन प्रत्यक्ष बघितल्याशिवाय समजणार नाही. काय शान आहे लालबागच्या राजाची, बाप रे, आयुष्यात कधी न विसरणारी अशी शान आहे खरोखर. एवढी मिरवणूक म्हणजे प्रचंड मोठी मिरवणूक, धमाल मिरवणूक, म्हणजे शब्दच नाहीयेत त्या मिरवणुकीच्या बाबतीत बोलण्यासाठी. खूप छान, खूप छान. कधी तुम्हालाही योग आला तर नक्की जावा, गर्दीला घाबरू नका. चालण्या इतके स्पेस असतेच असते, अगदी जवळ जाऊ तेव्हाच चेंगराचेंगरी होते. लांब उभं राहून जरी पाहिलं तरी खूप छान वाटते मिरवणूक बघायला. जरा पुढे आलो तर आम्हाला हे दोघे जण भेटले. हे होते हैदराबादचे यूट्यूबर.
लालबागला आल्यानंतर आम्हाला हे हैदराबादचे युट्यूबर भेटले.
त्यांनी पण खूप सारे व्हिडिओ बाप्पांचे भरपूर काढले, पण आम्हाला ते खूप उशिरा भेटले.
आपके चैनल का नाम बोलो ना.
त्यांनी जर आम्हाला पहिले भेटले असते तर आमचे डान्सचे व्हिडिओ त्यांनी काढले असते.
आपके चैनल
तरी पण एक क्लिप काढली आणि त्यांनी पोस्ट पण केली त्यांच्या अकाउंटवर.
ओके, इनके चैनल को सब्सक्राइब करना फ्रेंड्स.
तर असे ते हैदराबादवरून आलेले, 2-3 दिवसापासून ते तिथे मुंबईतच राहत होते आणि विसर्जनासाठी आता ते गिरगावला निघणार होते. ते लोक तिथेच थांबणार होते. म्हटलं काय लोकांची आवड असते, बापरे. त्यांनी हैदराबादचे पण गणपती आम्हाला दाखवले त्याच्या मोबाईलमध्ये, मोठे मोठे गणपती होते, खूप छान. तिकडचं पण मस्त होतं मिरवणूक वगैरे. पण इकडची पब्लिक बघा ही मुंबईची. मी विचार केला की पाऊस आहे, कशाला लोक बाहेर पडणार, कोणी नाही बाहेर पडणार, कशाला, म्हणजे असं एक वाटतं ना पावसामध्ये कशाला एवढी गर्दी होते, नाही होणार, आपण दोघंच जाऊया, चला कमी गर्दी भेटेल. पण नाही, तुफान गर्दी होती, भरपूर लोक आलेली.
ताकद लावून आज मला प्रोटेक्ट केलंय फुल. आज खऱ्या अर्थाने जिमचा फायदा झालाय. एवढ्या गर्दीत आम्ही निघालोय आज लालबागचं विसर्जन मिरवणूक बघितली. विसर्जन तर पहाटे पहाटे होतं, त्याच्यामुळे फक्त मिरवणूक बघितली. आणि इथे एक बाप्पा आहे लोअर परेलचा लंबोदर. लोअर परेलचा लंबोदर. थांबा मी दाखवते. सो गाईज, आता आम्ही निघालोय जुहूला आणि मुंबईचे बाप्पा आम्ही जेवढे दिसतात तेवढे बघितले. ब्लॉग मध्ये पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला, थोडा डान्स वान्स पण केला. आणि आता थोडं तिथून लवकर निघालो कारण भरपूर गर्दी होती, भरपूर प्रचंड गर्दी, खूप सफोकेशन होत होतं. त्याच्यामुळे मग आम्ही तिथून आता निघालोय आणि आता आम्ही जातोय जुहूला. आता जुहूला किती क्राऊड आहे माहित नाही. फोनची बॅटरी पण लो होत चालली आहे. जेवढं होईल तेवढं मी ब्लॉग करायचा प्रयत्न करेन. कंटिन्यू राहा आणि बघत राहा माझा हा विसर्जन मिरवणुकीचा ब्लॉग.
सोहळा, सोहळा म्हणा.
सोहळा, विसर्जन मिरवणूक सोहळा. हा, जेवढं बघता येईल, दाखवता येईल तेवढं मी करणार आहे. सो कंटिन्यू राहा आणि माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला.
हा, तोच गेला पाठी.
अमिताभ बच्चनचा बंगला, हा नवीन वाला बंगला आहे, जुना बंगला तिकडे आहे.
ये जूना बंगला.
ये जुना बंगला है, सॉरी सॉरी.
ये वो जलसा निकाल.
ओके, जलसा, हाँ जलसा, हाँ चलो. जलसे के लिए तो खड़ा है उसके गेट के सामने.
अमिताभ बच्चनचा बंगला बघत बघत आता पोचलो आम्ही जुहू चौपाटीला.
जलसा बंगला.
इकडे आलो तर बघितलं तर पब्लिक खूप कमी होतं, खूप कमी. आणि एकदम छोटे छोटे गणपती बाप्पा, 6 फुटाच्या आतले ते गणपती बाप्पा फक्त इथं आलेले होते आणि त्यांचं विसर्जन ते आर्टिफिशियल पॉन्ड केलं होतं, त्याच्यामध्ये चालू होतं. हा एक ट्रक मात्र खूप छान सजवलेला होता, मस्त सजवलेला होता, म्हणजे असं बघण्यासारखा होता. त्याच्यामध्ये कोणते बाप्पा आले ते माहिती नाही. आम्ही तिथे गेलो तेव्हा फक्त हा ट्रकच होता आणि पुढे पब्लिक उभंच होतं. काय एवढं म्हणजे वाटत नव्हतं तिथे विसर्जनासारखं काय. पूर्वी जेव्हा आम्ही जुहूला यायचो तेव्हा दुपारपासून काय अगदी सकाळपासूनच छोटे छोटे गणपती पण विसर्जनाचे तिथे असायचे. म्हणजे आम्ही शाळेत असताना आलेलो त्यावेळेला आमच्या घरी माझ्या आईकडे गणपती असायचा, तेव्हा आम्ही इकडेच यायचो विसर्जनाला. त्याच्यानंतर मी आत्ताच आले डायरेक्ट. म्हटलं बघू जुहू चौपाटीला कसं विसर्जन आहे. तर एकच मोठा गणपती बाप्पा इथे होता विसर्जनाला. म्हटलं चल तेवढं तरी बघायला भेटेल आपल्याला, म्हणून आम्ही थांबलो. वरून छानसं विमान चाललं होतं, पण ते मला झूम करून दाखवता नाही आलं कारण हलका हलका पाऊस पडत होता. आणि म्हटलं पहिलं बाप्पाचं विसर्जन बघायला आलं. अरे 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 बापरे, अचानक पडले बाप्पा. क्रेनवरून घेत होते ते लोक तेव्हा ते पडले. कसं वाईट वाटतं ना, असं मध्येच पडले ते. पुढे एकदम नेणार होते विसर्जनासाठी आणि मध्येच बाप्पा पडले. तर बहुतेक ते क्रेननी उचलतील आणि घेऊन जातील. खूप मोठे होते हे पण बाप्पा. तेच बघत उभे राहिले थोडा वेळ कसं उचलतात आहेत, पण ते काय दिसलं नाही एक्झॅक्टली कसं उचलतात आहेत, समजूनच नाही आलं. क्रेन पण तिथून निघायला लागला, काय करतात आहेत काय कळालंच नाही. त्यांनी दुसरी क्रेन मोठी घेणार होते वाटतं, असं काहीतरी बोलत होते तिथे, एवढं कळतही नव्हतं काय. मग तेवढं एक विसर्जन बघितलं, पण जुहूला काय एवढी फारशी मजा नाही आली. रोडला पण एवढं पब्लिक दिसलं नाही. हेलिकॉप्टर आणि विमान मात्र मस्तपैकी दिसले. ते लहानपणी एक हौस होती ना, हेलिकॉप्टर बघितलं की पळत पळत जायचं, बाहेर जाऊन बघायचं, तसं असं वाटत होतं मी लहानपणीच जसा एन्जॉय करते तसा करते की काय. तर एका ठिकाणी बाप्पाची आरती चालू होती, तिथे थोडा वेळ उभे राहिलो आम्ही आरतीला. म्हटलं बघू आणि काय दिसतात आहेत का गणपती बाप्पा, पण नाही बाबा. असं वाटलं की उगाच मी जुहूला आले, त्यापेक्षा मी थोडा वेळ गिरगावला गेले असते बरं झालं असतं. हां, इथं मात्र दूरदर्शन चॅनलवाले आले होते, त्यांच्याबरोबर बराच वेळ आम्ही गप्पा मारत उभे होतो. छान ते आम्हाला लालबागच्या राजाचं त्यांनी जे लाईव्ह फोटो काढले होते सकाळी गेल्यानंतर ते सगळे दाखवले, व्हिडिओज दाखवले. त्यांच्याकडून मला ते सगळं घ्यायचं होतं, पण मोबाईल खूप माझा फुल झाला होता, व्हिडिओ करून स्टोरेज फुल झालेलं, त्याच्यामुळे मीच नको म्हटलं जाऊ दे. त्यांच्या मोबाईलमध्ये फक्त आम्ही बघितलं. आणि एक छोटी बाप्पाची मूर्ती, ही मस्त एकदम क्यूट बाप्पा आहे. ते विसर्जनासाठी आले होते, तर त्यांच्या आरतीमध्ये म्हटलं आपण उभं राहूया आणि निघूयात. म्हटलं इथं काय एवढा क्राऊड पण नाही आहे आणि एवढे बाप्पा दिसत पण नाही आहेत, इथे थांबण्यात पण काय पॉईंट नाही. हे दूरदर्शनवाले छोटे छोटे क्लिप्स घेण्यासाठी आले होते, लाईव्ह होते ते पण. म्हटलं चला जरा कॅमेरासमोर थोडंसं आणखीन मटकावं, म्हणजे लाईव्हमध्ये पण आपण दिसू. म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर बोलता बोलता मीच त्यांना बोलले, आमचे पण व्हिडिओ काढा, आम्ही पण लाईव्हमध्ये दिसू. त्यांनी आमचे बरेच व्हिडिओ काढले तिथे चौपाटीवर. पण आता सांगणार कोणाला, आजकाल दूरदर्शन पण कोण बघतंय नाही बघतंय काय माहिती, पण जे लोक बघत असतील त्यांना आम्ही लाईव्ह दिसलो असो. आणि हा नंतर मोठा बाप्पा आला तिथे, पण ते विसर्जन बघायला काही मिळालं नाही. तर
इथे काही जास्त गणपती आलेले नाहीयेत, त्याच्यामुळे आता आम्ही आता निघतोय. सगळे छोटे छोटे गणपती आहेत, बहुतेक उशिरा येतील सगळे गणपती. आणि आता गर्दी पण इथे वाढत चालली आहे, त्याच्यामुळे जुहूला काय आम्ही जास्त वेळ नाही थांबलोय, आता लगेच आम्ही निघालोय. ही जुहूची गर्दी. आता आम्ही मीरा रोडचे गणपती बघायला चाललोय. चला.
दिवसभर फिरून फिरून आता लागली आहे भूक. आता म्हटलं जरा पेटपूजा करावी. अंधेरी स्टेशनला आलो आणि मस्तपैकी मसाला डोसा रगडा पॅटीसवर ताव मारला.
आता आम्ही आलो अंधेरीला गरम गरम मसाला डोसा खायला. यांनी घेतलाय पॅटीस आणि आता मी घेणार आहे मसाला डोसा. भूक लागली आता फिरून फिरून.
डोसा खूप टेस्टी होता, पण ह्यांचं उगाचच आपलं चिडवायचं काम चालले, किती खाते किती खाते. आता भूक लागली तर खाणारच ना, उगाचच माझ्या खाण्याकडे लक्ष देत राहतात. मोठी मोठी बोलतात आणि मोठी आहे काय मी, हां काय पण.
बारिश में दही पूरी खाने का मजा ही कुछ और रहता है.
काय काय खाल्लं आता तू? मसाला डोसा, दहीपुरी आणि काय खाल्लं? पॅटीस.
पहिला मसाला डोसा खाल्ला, मग रगडा पॅटीस खाल्लं, आता दहीपुरी, अजून एक रगडा पॅटीस खायचा, नंतर चहा प्यायचा गरम गरम, मग फिनिश.
अच्छा मायरा. बर बर, ओके.
दही मस्त आहे, आंबट नाहीये.
कुठे? गुप्ताजी वो भेलपुरी, अंधेरी वेस्ट. खाओ खाओ, आराम से खाओ.
मस्त पोट भरून नाश्ता केल्यानंतर लगेचच आम्ही अंधेरी स्टेशनला गेलो आणि विरार फास्ट ट्रेन पकडली आणि मीरा रोडला आलो. मीरा रोडला आलो तर आमच्या एरियातल्या बाप्पाचं विसर्जनाची मिरवणूक नुकतीच निघालेली होती आणि आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि पूर्ण पावसात भिजलो होतो म्हणून पहिला आधी घरी गेलो. घरी जाऊन फ्रेश झालो, हातपाय धुतले, कपडे चेंज केले आणि पुन्हा खाली उतरलो बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत सामील होण्यासाठी. मस्त धमाल मिरवणूक सुरू होती. डीजे होता, ढोल ताशे होते, छान एकदम लहान मुलं नाचत होते, बायका नाचत होत्या. मलाही नाचायला जायचं होतं, पण म्हटलं आधी थोडासा व्हिडिओ काढावा व्लॉगसाठी, नंतर जावं नाचायला, म्हणून मी आधी व्हिडिओ काढून घेतले. आता थोड्या वेळात मी तिकडे पण जॉईन होतेच आहे. सो माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
त्या सोसायटीच्या गणपतीच्या विसर्जनाला गेले होते खाली.
सोसायटी म्हणजे आमच्या एरियातलाच गणपती, मोठा गणपती असतो, त्याचाही छोटा व्हिडिओ मी केला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते. आणि मस्त अशी नाचून बिचून आली आहे, पण माझा कॅमेरा धरणारं कोण नव्हतं म्हणून मी तो व्हिडिओ नाही करू शकले. तर मी आत्ता आली आहे घरी आणि ही अशी पूर्ण गुलालाने भरलेली आहे. लालबागवरून आले आणि ते ड्रेस चेंज केला आणि पटकन खाली गेले. हे हाय हाय ड्रेसिंग करून गेले. मला वाटलं नव्हतं एवढं गुलालाने मी भरेन, पण मी गुलालाने पूर्ण भरले आणि पाऊस पण होता. सो आज मस्त माझा दिवस गेलेला आहे. विसर्जन अनंत चतुर्दशीचं सगळं आम्ही जुहू चौपाटी बघितलं, lalbaugcha raja बघितला, तिथले 3-4 गणपती बघितले, पण मला त्यांची नावं माहिती नाही पडली. तिथे बोर्डवर लिहिलेली खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. मीच मुश्किलने कसे तरी ते व्हिडिओ काढले, थोडा डान्स पण केला तिथे, कारण ना अशा वेळेला ना गर्दीत कॅमेरा फोन धरणं नाही जमत. आणि माझी तर पहिलीच वेळ होती इतक्या गर्दीमध्ये क्राऊडमध्ये कॅमेरा घेऊन ब्लॉग करायची, तरी पण मी थोडासा केला. त्याच्यानंतर आमच्या सोसायटीच्या गणपतीला खाली नाचले मस्त छानपैकी आणि आता मी घरी आले. सो असा माझा आजचा ब्लॉग मिरवणुकीचा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Tata, bye bye, see you, take care. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much and good night.